काय काय घेतलंस?
काहीच नाही, बंदूक घेतली, आवडी उडी घेतली.
आणि मला याही जबरदस्ती होडीत बसवलाय बारीक पोरांच्या. गुड मॉर्निंग गाईज, स्वागत आहे तुमचा Sanku Mhatre या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज महाशिवरात्री आहे, तर सगळ्यांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आता पहिले पूजा करून घेतो, नंतर सामान आणायचं आहे. कंटिन्यू बघत राहा, स्किप करू नका. आता पहिले देवांना हार घेतो. हार घेऊन झालेत आणि आता मी नारळ पाणी प्यायला आलोय. नेहमी थोडासा तब्येत ठीक नाही तर अंकलकडे येतोय इथं करंजाड्यात. तर आता नारळ पाणी पितो आणि कलिंगड घ्यायचं आहे. कलिंगड आणि द्राक्ष व्हायचे, नंतर मग आत्याकडे जाणार होतो. काय बोललो होता अंकल? पार्सल? आज पार्सल नाही, मी नारळ पाणी पिके जाएगा. आम आमच्या बिल्डिंगच्या इथंच असतं ते अंकल. पन्नास रुपयात मस्त की नारळ पाणी फ्रेश. चला अंकल, भेटू परत लवकरच. तर आता कलिंगड, द्राक्ष आणि ऑरेंज पण घेतलाय स्वस्तात मस्त की पटकन घेतला, स्वस्तात भेटला तर. आणि आता जातो घरी, थोडं काम करतो आणि मग निघतो आत्याकडे. आता मस्तपैकी निघालोय चिकना विकना होऊन. दादा पण आहे. आज आम्ही पांढरा पांढरा घातलाय आणि हार आणि नारळ घेऊन मस्तपैकी आता जातो. पहिले पाया पडतो, नंतर मग बघूया आज काय मेन्यू आहे आत्याकडं. मस्त जेवू आणि मग परत येऊ. बघू संध्याकाळपर्यंत काय काय करायला भेटतंय आज. टोरीच्या नादानं आम्ही उडलेलो आणि फाटक पण आम्हाला उघडा भेटला मस्त. काय मग, काय तुझं आज शेड्यूल आहे? हा, झोपा काढायचा. आज काम नाही करायचा का? आईला मामा जत्रा जरा कमी भरले कारण की रोडचा काम चालू आहे. तर आता जातो, पहिले पाया पडतो आणि मग जातो आत्याच्या घरात. मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल घर आता रेडी झालाय आणि पाया पडलोय. अरे व्लॉगर,
आणि त्याला अजून एक ब्लॉगर संकेत म्हात्रे.
व्लॉगर व्लॉगर किती किती व्लॉगर आहेत?
इथे तीन ब्लॉगर आहेत.
एक आमचा रुद्र भाऊ आणि एक ब्लॉगर गेलाय जत्रन.
एक ब्लॉगर गेला जत्रेन
काय घेतला का ना तू?
घातला तर तर ठेवले घे ना.
नुसता पैसा आहे रे, दे आम्हाला पण दे. काय काय घेतलास?
काहीच नाही, बंदूक घेतली,
दरवर्षी बंदूक घेतो तू. किती मोठी घेतली पाहिजे?
आवडी उडी घेतली.
वा वा. तर गाईज, आपल्या छोट्या भावाला सबस्क्राईब करा आणि ब्लॉग बघा त्याच्या जाऊन. काय I D ठेवलं तुम्ही?
नाव रुद्र खानावकर ब्लॉग.
हा, तर लवकर जाऊन चेक करा आणि खूप सारा प्रेम द्या भावाला.
गाईज, याला पण सबस्क्राईब करा.
<laughs> Thank you. आणि इकडं आता बघूया घरात कोण कोण आहे. यांचा बघा काय जत्रेला आले पाणीपुरी खाताना दोघी. काय आहे पूर्वा, आर्या नुसत्या खातात बस. आणि आम्हाला
ये बस ना मग तू.
आम्ही आम्ही तर पूर्ण संपवीन. जाऊ द्या, तुम्हीच खा. हे ब्लॉगर, हे जेवायला ये.
जेवलो आम्ही.
जेवलास? किती वेळा जेवलास?
दोन वेळा.
अरे द्यावा. आता मस्त की चवली आणि वरण भात, वरण भात लोणचा.
तिथे काय आता अकरावीच आहे.
मारू का शिवला एक डोकं?
या करक करक आईस्क्रीम खाता नाही बघा.
घोडा डायरेक्ट मारले, फायर मारले.
यो तर मोरून मोरून खाताय.
तो बोलतो मी ना
<laughs> हे काय आहे?
तिथूनच जाय.
मग
बरफ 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 बरफ.
कोणाला ठेवले
काय नुसता टिकल्या फेकताय तू? का टिकल्या फेकताय?
टर्मिनेट केलं
पाच टिकल्या फेकल्या याने. लिपस्टिक पण लावली बघा.
त्याला बोलतो रणजी खेळले त्या खेळून.
किती साऱ्या टिकल्या आहेत बघा हिच्या गौरीच्या. आता काय लावतोय? हा
नाही केला म्हणून का
ईशान आणि श्रेयस त्यांना दोघांना बाहेर काढलं.
भाव का का ते
जो रणजी खेळला त्याला टीम इंडियामध्ये.
बघा हिचा नटा नटा बघा हिचा.
बरोबर आहे. ना
श्रेयस अय्यर आणि अ, ईशान किशनला बाहेर काढलं.
बरं कारण
रणजी ट्रॉफी नाही खेळलं.
आणि आता उडी मारली हिने, फेस्टिवलला उडी मारली.
त्यांना काय I P एलचं पैसे भेटतात म्हणून मारला
ते ईशानला पंधरा पंधरा करोड भेटतात दर.
मग त्याला काय करायचं ना.
मस्त मस्त. आता दोन्ही ब्लॉगर जातील होडीत, एक इकडे आहे, एक तिकडे आहे
आता आईस्क्रीम खाल्लंय. तसं तर मला आवडत नाही जायला, तरी पण चाललोय मी यांच्या मुलं.
आणि मी इथं उभा राहणार आहे. हे बघा इथं देवेशचा भाऊ रुद्र उड्या मारते. बघू आता घेते.
आधीच गेला आमच्या आधी. बसतोय आता, आता होडीत बसतोय आता.
आणि मला याही जबरदस्ती होडीत बसवलाय बारीक पोरांच्या. ही हिनी हिनी हिच्या मुलं बसलोय आणि हीच बसत नाही अजून.
बारीक करायचे
भैयाला एक्स्ट्रा पैसे मांडवली गेली आर्याने माझ्यासाठी.
वीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे दहा.
अरे बाबा, दीड लाख पाण्यात जातील लोक. मोबाईल आतमधलं मोबाईल पडायला.
गाईज, खूप भीती वाटत असा होडीला.
मला काय नाही, फक्त पोटात गुदगुल्या होत आहेत, बाकी काय नाही होत. होडीत बसलो, या इथं होडीच बुक केलेली. पाच सहाव्याला बसलं, बसूनच देत नाही गाववाल्यांना. हे नाही अरे बुकिंग करताना भाई. ही कुठे गेली आर्या?
गेली ती आतमध्ये.
कुठे आर्या आणि रुद्राने होडीच बुक करून ठेवलेली डायरेक्ट पाच सहाव्याला गेला. आणि आता क्रिकेट खेळलं आम्ही, क्रिकेट चालू केलाय क्रिकेट.
गाईज, किती रन मारू?
तुला माहिती आहे आता तू किती नंबर का आले आले आर्या आले क्रिकेट खेळायला. आर्याने होडी बुक केली तिथं ना. आर्या किंवा धावतोय. अरे काय तुम्ही दुसऱ्यांना होडीत बसूनच नाही डायरेक्ट बुक करता म्हणजे विषय हा डायरेक्ट आपलीच होडी आपलाच सगळा का हे दम देता ना डायरेक्ट.
आपली थोडी आहे, आपली थोडी आहे ना.
<laughs> आम्ही बसल्यावर कोणी बसत नाही का?
तर गाईज दुसऱ्यांदा चार राऊंड आहे आणि इकडं आमचा क्रिकेटचा विषय चालू आहे आणि छकड्यांचा विषय चालू आहे. इथं मामा आलेत <laughs> आणि इकडे क्रिकेट.
क्रिकेट खेळतो.
सुजित दादा, किती बाईक आहेत तुमच्या नावावर?
दोन दोन बाईक आहेत.
तर गाड्या आज बाहेरच पार्क केल्यात, आणखी जेवणाची सोय केली इकडं. आणि आता चला जेवायला जाऊ. मस्त आहे की बघा इकडे प्युअर व्हेज थाली. देवेशला उठवलेला बिचाराला जेवायला बसलेला आणि परत जेवायला बसला.
काय या सगळ्यांना मलाच जेवण वाढायला लागलं.
आम्हाला बघून भूक लागली ना, खरा सांग.
मग
आता घे तुझेच पुढे जाय सगळा, जाऊ पटापट.
हे हे सगळं माझंच आहे. काय पाहिजे का?
आम्ही आता आम्ही आता निघू. तू पालखीला डान्स कर,
चालेल. कुठला?
बघीन मी तुझा ब्लॉग बघीन नंतर.
चालेल.
तर देवेशचे तुम्ही ब्लॉग नसेल बघत तर लवकर जाऊन बघा. खूप सारा प्रेम द्या आणि भाईला सबस्क्राईब करा.
सबस्क्रायबर कमी आहे.
वाढतील घे आरामात. इकडे आमचे पंगत बसले. पत्याने तर आज खाल्ला, तीनदा भात घेतलाय.
आलं ते.
मामा आमचा नुसता गडबडीत आहे. ही बघा काय नुसता बिझी मामा, पाहुणे येतात नुसती. इकडं आई आहे आमची, आई पूजा करते, आई बिझी आहे.
कोणाला दाखवतं कोणाला दाखवतं कोण आहे?
<laughs> आपल्या पब्लिकला युट्यूबच्या सकाळपासून आई गडबडीत आहे, बिझी आहे.
हा आज गडबड त्या दिवा लावलाय सर बाहेर.
पाहुणी नुसती पाहुणी सकाळपासून.
पाहुणे ना बाबा.
आ, आता पाहुणी जरा कमी झालेत. इकडं मावशी पण आहे, मावशी पण बिझी आहे. नुसती पाहुणी येतात, काय करणार.
जाम पाहुणे येतात.
मामा दिसलेत नाही.
मामा बाहेर गेले जत्रेत.
Okay okay. तर चला आता ब्लॉगर बाय बोलायला आलाय मला. एवढा खाऊ घेतलाय आम्ही आणि आम्ही निघलोय आता. Bye bye, tata, enjoy enjoy पालखी.
Bye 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 bye.
या वर्षी आम्ही लवकर घरी आलो, कारण की मम्मी पण नव्हती आणि आम्हाला बाहेर पण जायचं होतं मम्मीला घेऊन. तर आता बाहेर पण जाऊन आलो. आणि कसा वाटला आपला छोटासा ब्लॉग नक्की सांगा कमेंटमध्ये. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून नवीन नवीन ब्लॉग्स लवकरच येतील आणि याच्यापेक्षा भारी करायचा प्रयत्न करीन. तर नक्की सांगा कमेंटमध्ये तुम्हाला कसे पाहिजेत, डेली ब्लॉग पाहिजेत का अजून कसे ब्लॉग पाहिजेत ते पण सांगा. तर भेटूया लवकरच.